दिल्ली इथं झालेल्या प्रजासत्ताक दिन संचालनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकमेव निवड झालेला आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलेला मालवण येथील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा NCC विभागाचा विद्यार्थी राहुल चव्हाण याचं मालवणात जंगी स्वागत करण्यात आलं. वाजत गाजत काढण्यात आलेल्या या रॅलीत मोठ्या संख्येनं मालवणवासीय सहभागी झाले होते. दिल्ली इथं झालेल्या प्रजासत्ताक दिन संचालनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून राहुल चव्हाण या मालवण सका पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यानं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं होतं. राहुल चव्हाण याला महाराष्ट्राकडून दिल्ली परेडसाठी पाठवण्यात आलं होतं. त्यानं महाराष्ट्राचं, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आणि मालवण तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. DJ NCC major general तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल, अनेक मान्यवरांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर राहुल याचं मालवणात आगमन झालं. या निमित्तानं राहुल याचं जंगी स्वागत करण्यासाठी गौरव रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुंभारमाड इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून रॅलीला सुरुवात झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय! भारत माता की जय!
त्यानंतर देऊळवाडा, भरड नाका, बाजारपेठ मार्गे, फोकांडा पिंपळ कन्याशाळा मार्गे सिंधुदुर्ग कॉलेज अशी रॅली काढण्यात आली. या मार्गावर मालवणवासीय, सामाजिक संस्थांनी राहुल याचं अभिनंदन केलं. त्यानंतर कॉलेजमध्ये विविध संस्था पदाधिकाऱ्यांकडून राहुलचा सन्मान करण्यात आला. तसेच सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे NCC विभाग प्रमुख associate NCC officer lieutenant doctor MR Khot यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला.
तिकडचा एक्सपिरियन्स तर खूप मस्त होता, सांगू तेवढा कमी आहे. मी जे आमचे कॅडेट बसले आहेत त्यांना सांगू इच्छितो की मेहनत करा. RDC खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप, पण ती फक्त फोटोमध्ये बघायला आणि रील्समध्ये बघायला. तिथे जाऊन तुम्ही खरं कॉम्पिटिशन लढाल ना, खूप टफ आहे, खूप. आपल्यापेक्षा 101 तिकडे टॅलेंटेड पोरगे आहेत. पूर्ण ऑल इंडियामध्ये महाराष्ट्र आपले पूर्ण कॅडेट असतील 17 लाख, त्यामधून पूर्ण आले होते सिलेक्टेड होऊन 2000. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण साधारण 2 काय 2.5 लाख कॅडेट आहेत, त्यामधून आम्ही 124 जण गेलो होतो. त्यामध्ये PM rally, guard of honour, Kartavya Path, cultural programme, flag area, best cadet असे अनेक इव्हेंटमध्ये सगळे विद्यार्थी आले होते. सगळ्यांनी आपापला बेस्ट दिला, सगळे मेहनत करून आले होते. तर अजून पण सांगतो, सीओ सरांनी त्या दिवशी पाठवलं नसतं तर मी इथपर्यंत आलो नसतो. सीओ सरांचे खूप मी अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांच्यामुळे मी आजपर्यंत इथे आलो. घरच्यांचा सपोर्ट तर कायमच असायचा. पप्पा तर नेहमी म्हणायचे, तुला काय करायचं ते कर, तू तुझ्या पायावर उभा राहणार आहे, आम्ही फक्त पाठिंबा देणार आहे. तर त्यांचे पण मी आभार मानतो. माझी मित्रमंडळी पण इथे आलेली आहे, शुभम, ओमकार, ललित, परत शिक्षक वर्ग, माझे सगळे वाड्यातील लोक, सर्व मालवणवासियांचा मी आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.